प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कळवा नाशिक महामार्गावरील कोल्हापूर फाटा येथे बुधवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडलेल्या भीषण अपघातात 5 जण जागीच ठार तर 2 जण गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने भरधाव कार थेट रस्त्यालगत असलेल्या बंगल्यात शिरली. लग्न समारंभासाठी गेलेले नामपूर येथील भदान कुटुंबीय कार्यक्रम आटपून सटाणा येथे परतत असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला. या अपघातात शैला वसंत भदान 62 वर्ष, सरला भालचंद्र भदान 50 वर्ष, चालक खालिक मेहमूद पठाण 50 वर्ष, माधवी मेतकर 32, त्रिवेणी मेतकर 4, सर्व राहणार देवळा हे जागीच ठार झाले. तर भालचंद्र भदान 52 वर्ष राहणार नामपूर आणि उत्कर्ष मेतकर 12 वर्ष राहणार देवळा हे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.